कोल्हापुरात एका गावात मध्यरात्री मगर शिरल्याची घटना घडली आहे. कोल्हापुरातील शाहूवाडी तालुक्यात सरुड गावातील हा प्रकार आहे. मात्र गावातील नागरिकांनीच मोठ्या धाडसाने या मगरीला पकडून वन विभागाकडे सुपूर्द केलाय. गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास सरुड येथील चरणवाड्यातील गल्लीत पूर्ण वाढ झालेली मगर नागरी वस्तीत शिरली होती. कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज आल्याने गल्लीतील नागरिक जागे होऊन बाहेर आले. यावेळी त्यांना रस्त्यावर सुमारे सात फूट लांबीची भली मोठी मगर आढळून आली. इतक्या मोठ्या मगरीला पाहताच नागरिकांची सुरुवातीला चांगलीच तारांबळ उडाली. स्थानिक नागरिक जयदीप लाड यांनी लगेच वनविभागाला याबाबत फोनवरून माहिती दिली. मात्र ही मगर रस्त्याशेजारील जनावरांच्या शेडकडे जाऊ लागताच प्रसंगावधान राखत गोसावी समाजातील काही ग्रामस्थांनी दोरीच्या सहाय्याने या मगरीला पकडण्याचे प्रयत्न सुरू केले. तब्बल दोन तासांच्या प्रयत्नानंतर ही मगर पकडण्यात स्थानिक नागरिकांना यश आले. दरम्यान पहाटे साडेपाचच्या सुमारास वनरक्षक एस एस शिरसाट व वनविभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर नागरिकांनी पकडलेली मगर त्यांच्या ताब्यात दिली. वनविभागाच्या पथकाकडून या मगरीला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलं. महासत्ता लाईव्हसाठी नथुराम डवरी, शाहूवाडी.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.